नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
लाडक्या बहीण भावांनी काढला सरकारला जाग येण्यासाठी मूक मोर्चा. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या लाभार्थ्यांनी सरकारला जाग येण्यासाठी काढला मूक मोर्चा. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये बेरोजगार तरुण तरुणींसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ही राबवण्यात आली होती, ज्यामध्ये बारावी असलेल्या बेरोजगार युवकाला सहा हजार रुपये, आठ हजार रुपये तसेच उच्च शिक्षिताला दहा हजार रुपये असे मानधन देण्यात येईल अशी घोषणा आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती व इतर आस्थापनांमध्ये प्रशिक्षणार्थाचा सहा महिन्याचा कालावधी येत्या सव्वीस मार्च रोजी संपुष्टात येत आहे, ज्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अकराशे पेक्षा जास्त तर महाराष्ट्रभरात एक लाख वीस हजार शिक्षक हे बेरोजगार होत असल्याची भीती आता नवनिर्वाचित शिक्षकांवरती येऊन ठेपली आहे.
या सगळ्या राज्यातल्या युवकांनी करायचं काय? आज कोणताही त्यांच्या त्यांना आज यांचे आज वय आपल्या राज्याचे आधार आहे आणि अतिशय दृढनिश्चय
कुठेतरी सरकारला जाग यावी याच मागणीला घेऊन आजचा हा मूक मोर्चा हमखास मैदान ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत पायी काढण्यात आला होता.
ह्या सगळ्या जबाबदाऱ्या या
या मूक मोर्चात हजारोंच्या संख्येने शिक्षक शिक्षिका सहभागी झाले होते.
आता ही जर विकासासाठी, देशासाठी, राज्यासाठी अजिबात चांगलं नाहीये. त्याच्यामुळे आपलं मायबाप असलेलं सरकार, त्याची जबाबदारी आहे की आपल्या युवकांच्या हाताला काम, त्यांना रोजगार हा दिला पाहिजे. आम्ही याच्यासाठी मध्ये राज्याचे माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना भेटलो, आम्ही ओबीसी मंत्री अतुल सावे साहेबांना भेटलो आणि या दोघांच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केली. अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे, पण अद्याप ठोस निर्णय झालेला नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला ह्या मागण्या काढ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज रस्त्यावर यावं लागलेलं आहे. पण तुम्ही बघताय की ही सगळी युवकांची फौज, या युवती, या महिला, हे सगळेजण मूक मोर्चा संविधानाच्या पद्धतीने हा मोर्चा आम्ही सगळा काढतोय. आम्ही माननीय विभागीय आयुक्तांकडे जातोय आणि त्यांच्या माध्यमातून आज जे राज्याचं अधिवेशन सुरू होतंय त्याच्यामध्ये आमच्या मागण्यांचा सहानुभूतीने विचार करून सरकारने आमच्या युवकांना हाताला काम दिलं पाहिजे, ही मी आग्रहाने सरकारला विनंती करतोय.
मुकूम झालं तर तुमचा आवाज वाढणार का?
अर्थातच ही सरकार, मला खात्री आहे की आता मी जसं म्हणालो तसं माननीय मंत्री बावनकुळे साहेब, माननीय सावे साहेब आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी जी चर्चा झालेली ते अतिशय सकारात्मक आहे, पण त्यात काही झारीतले शुक्राचार्य अडचण आणण्याचा प्रयत्न करतायत असं आमच्या लक्षात येतंय. त्याच्यामुळे आम्ही हा दबाव निर्माण करतोय, पण आम्ही संविधानिक मार्गाने हे सगळं आमचं आंदोलन करणार आहोत आणि आम्ही हा आवाज मुंबईपर्यंत घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
सांगाल, अखेरकार आता आंदोलनाची वेळ तुमच्यावर आलेली आहे, एकीकडे अधिवेशन फार संप संपत होतं,
बोला. हो, आधी आम्ही बेरोजगार होतो तरी त्यांनी आम्हाला संधी दिली. आता जे सव्वीस मार्चला आमचा जो कालावधी संपलाय, सं म्हणजे संपणार आहेत, तो संपण्याच्या आधी म्हणजे जे आम्ही आधी बेरोजगार होतो त्यानंतरही आम्हाला बेरोजगार म्हणजे केलं नाही पाहिजे त्यांनी, त्यासाठी आम्ही हा मूक मोर्चा करण्यात म्हणजे करतोय. तसं
म्हणजे चित्र दिसतंय का सरकार असं करण्याच्या याच्या हालचाली करतंय का, दिसतंय का? तुम्हाला मोर्चा काढावा लागतो.
अजून तरी काही नाहीत, म्हणजे आज आता आधी परिपत्रक निघतेत, पण परिपत्रक निघायची आम्ही म्हणजे वाट बघतोय, पण त्याआधी आमचे प्रयत्न तर आम्ही चालू ठेवणारच.
हं. तर एकनाथ शिंदे यांनी हा मोठा निर्णय घेतला, म्हणजे दुसऱ्या दुसऱ्यांदा आता युतीचे दुसरे मुख्यमंत्री बनलेले आहेत देवेंद्र फडणवीस. म्हणजे कोणत्या मुख्यमंत्र्यांनी असा चांगले निर्णय घेतला, कोणत्या झाला असं वाटतं?
तसे तर सगळ्यांचे चांगलेच निर्णय आतापर्यंत. आता सव्वीस मार्चपर्यंत तर आम्ही बघू आता काय होते, पण तोपर्यंत आमचे जेवढे प्रयत्न आहेत तेवढे आम्ही चालूच करणार आहेत.
लाडक्या हं.
हो, आणि हो आहेच, आणि ते एक सकारात्मक निर्णय देतील याची पण आम्हाला अपेक्षा आहे.
देवाकडून अपेक्षा आहे.
पूर्वी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी भरती महाराष्ट्र राज्यात केली, त्यामध्ये युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून संभाजीनगरमध्ये अठराशे प्लस शिक्षक आहेत. तसेच प्रत्येक आस्थापनामध्ये मग ग्रामपंचायत असतील, महानगरपालिका असतील, तुमचं एस टी महामंडळ असतील, महसूल विभाग असतील, अशा प्रत्येक आस्थापनेमध्ये सहा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती प्रशिक्षण देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ही भरती केली. पण आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाख वीस हजाराच्या प्लस जे प्रशिक्षणार्थी आहेत हे जॉईन आहेत सध्या तरी.
हं, हं.
आणि त्या अनुषंगाने आता आमचा कार्यकाल हा सव्वीस मार्चला संपतोय. पण शासनानं आम्हाला प्रशिक्षणार्थी केलंय, म्हणजे रोजगाराची आम्हाला जी ट्रेनिंग दिली, पण रोजगार आता त्यांनी पुढे उपलब्ध करून द्यावा. आम्ही ज्या आस्थापनेत आहे आता सध्या, त्यांनी आमचा कार्यकाल वाढवून आम्हाला त्याच ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यावा, ह्याच मागणीसाठी आज आम्ही हा मूकमोर्चा संभाजीनगरमध्ये काढतो.
बरं, आता अधिवेशन सुद्धा होत आहे आणि त्यावर तुमच्या आता सगळे मंत्री एक ठिकाणी सगळे आहेत, मग एक आता मुख्य तुमची मागणी काय आहे ना आता सध्या?
आता सध्या तर आमची मागणी आमच्या ट्रेनिंग शिक्षकाची हीच आहे की आमचा आता कार्यकाल तुम्ही वाढवून द्यावा, कारण आमची ट्रेनिंग ही सहा महिन्यात पूर्ण होत नाही आहे. आम्हाला अजून शैक्षणिक वर्ष आमचं पूर्ण म्हणजे ते ट्रेनिंगचं होत नाही, तर आम्हाला अजून त्याच्यात अपेक्षा आहे की आमचा कार्यकाल वाढवून द्यावा. आणि आता आजपासून अधिवेशन सुरू होतं आहे, तर आम्ही आमच्या जेवढे ट्रेनिंग शिक्षक आहेत महाराष्ट्रातले यांनी प्रत्येक आपापल्या आमदारांना निवेदन देऊन झालेले आहेत आणि काही आमदारांनी आज त्या संदर्भात लक्षवेधीही विधानसभेत मांडलेले आहेत. तर त्या अनुषंगाने त्या जे मंत्री आहेत, शिक्षण विभागाचे असतील, रोजगार कौशल्य विभागाचे असतील, त्यांच्याकडून आम्हाला समर्पक उत्तर असं अपेक्षित आहे.
बरं, किती समजा आपण बेरोजगार काढले तर किती होऊ शकते महाराष्ट्रातला?
आज सद आजच्या डेटला एक लाख वीस हजार बेरोजगार हे
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या वाय बी एन न्यूज या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि
काय नाव तुमचं?
मी एक ट्रेनिंग शिक्षक आहे, जिल्हा परिषद शाळा गणेश निलजगाव, तालुका पैठण, छत्रपती संभाजीनगर.
हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.